श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनल वरती मनापासून स्वागत आहे स्वामी भक्तो आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे तर स्वामी भक्तो स्वामींचा संदेश सांगण्यापूर्वी एकच सांगा असं वाटत कि स्वामी सुरुवात शेवट तुम्ही असता सुखाला काही अंत नाही सुरुवात शेवट तुम्ही असता सुखाला काही अंत नाही आहात्मा स्वामी पाठीशी कशाचीही खंत नाही तुम्ही सदैव आहात स्वामी पाठीशी कशाचीही खंत नाही कशाचीही खंत नाही स्वामी भक्त स्वामी महाराजांचं फक्त एक वाक्य भिवू नकोच मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य देखील पुरेस आहे आपल्याला प्रेरणा मिळण्यासाठी पण एवढं वाक्य वाचलं कुठे कुठे ऐकलं तरीही एक, एक प्रकारचा दिलासा मिळतो आपल्या सोबत कोणीही नसलं तरी खूप मोठी शक्ती आपल्या सोबत आहे आणि म्हणून आपल्याला कस, कस चिंता उरत नाही कसलीही चिंता उरत नाही आणि या मताशी जर तुम्ही सहमत कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा त्यासोबतच आजचा स्वामी संदेशही शेवटपर्यंत आवर्जून ऐका चला तर जाणून घेऊया आजचा स्वामी संदेश काय आहे ते स्वामी महाराज ज्या गोष्टी स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात अरे सतत विचारांमध्ये गुंतून राहू नकोस ज्या गोष्टींच्या मागे तू सतत धावत आहेस ते जरा थांबव खूप असं कट, बसला आहे हळूवार सोडव म्हणजे तुला तुला नेमकं काय हवं आहे आणि काय नको हे समजायला मदत मिळेल अरे जेव्हा तू जेवढं जास्त गोष्टी हातात घट्ट धरून धरु, ठेवण्याचा प्रयत्न करतो तितक्याच लवकर त्या गोष्टी तुटतात मग त्या गोष्टी मध्ये काही असू दे किंवा काही नाती असू दे किंवा प्रत्येकाला प्रयत्न तू करू नकोस या गोष्टी जर तू वे वेळी सोडल्या नाही तर सगळ्यांची मा, माती व्हायला वेळ लागणार नाही म्हणून जरा सावध हो जेही करायचं आहे तेही मनापासून कर आणि निरक्षक भावनेने कर मंगस तुला खरं सुख अनुभवता येणार आहे तुला यशस्वी व्हायचं व्हायचं आहे आणि तू होणारही आहे हा आमचा विश्वास आहे पण तरीही तुझी प्रगती करता करता तू अध्यात्माची वाट धर तू काय करतो तेही नेमकं का काय करतो कशासाठी करतो आणि तुला नेमकं का काय हवं हो? आहे हे का? तुला मदत करतो तुला ह्या सगळ्या गोष्टी शिकवतो आणि एक प्रकारे तुला घडवण्याचं काम हे अध्यात्मच करतो म्हणून अध्यात्माची जोड धरून आय आयुष्याची दोर ओढ मग तुझं आयुष्य बघ प्रकाश प्रकाशमय होतं आणि एकदा की तुझी आध्यात्मिक प्रगती झाली की संसारिक प्रगती व्हायला वेळ लागत नाही तुझी संसारिक प्रगती देखील अगदी झरझर होते एक गोष्ट अशी घडते की तुला चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे ओळखण्याची बुद्धी प्राप्त होते योग्य निर्णय घेण्याची क्षमता तुझ्या मध्ये निर्माण होते आणि योग्य आरोग्य आयोग्याचा उलगडा होऊ लागतो आणि खऱ्या अर्थाने तेव्हा तू आमच्या हृदयात कायमच स्थान मिळवतो हे सगळं जग जग सुखाच्या मागे फिरत असतं पण जीवनात सुख आणि दुःख यात जास्त अंतर नसतच तुझ्या मनातला जे भावत तुझ्या मनाला जे भाव भावत त्याला सुख म्हणतात आणि जे सत्य तुझं मन स्वीकारतच नाही त्याला दुःख म्हणतात म्हणून सुख सुख आणि दुःख बाहेर शोधण्यापेक्षा तुझ्या मनात शोध तू ठरवलं तर तू सुखी नाही सुखी नाही तर काहींचा दुःखी तू ठरवलं तर तू सुखी नाही तर काहीच दुखी अरे एकावत एवढं दुःख कोणाचंही हलकं नसतं आणि ते बोलावं एवढं हिंमत देखील कोण कोणातच नसते कोणातच नसते एकंदरीत काय प्रत्येकाच्या वाट्याला दुःख हे आहेच फक्त त्या दुःखाचा किती अड अडबर माजवायचा हे प्रत्येकाच्या हातात असतं म्हणून दुःख फार काळ मनात न ठेवता सुखात जगण्याचा प्रयत्न कर सुखात जगण्याचा प्रयत्न कर दुःखाचं गणित लई कठीण असतं हे सगळ्यात मोठं दुःख आहे म्हणून हे दुःख सोडायला शिक तेव्हा कुठे तुला सुखाचा अनुभव मिळणार आहे हे आयुष्य आहे तुझ्या आयुष्यात चढ उतार हे मिळणारच आहे म्हणून कधीही आयुष्यात निराश होऊ नको जिथे दुःखाची गर्दी जास्त असते ना तिथे थोड्याच अंतरावर सागरा सागरा इतकं सुख तुझी वाट पाहत थांबलेलं असतं पण त्यासाठी तुला ती दुःखाची गर्दी मात्र पार करायला लागते निर्णय चुकतात हे ठाऊक आहे पण मग निर्णय चुकेल म्हणून काही निर्णयच घ्यायचा नाही असं कारण करणं फार मोठी चूक आहे अरे अरे कित्येकांना मोकळ्या अवकाशात भराटी घ्यायची असते परंतु निर्णय चुकतोय की काय या भीतीने नाविन्य ना पूर्ण संधी न आज ते माघार घेतात आणि आयुष्यभर प्रस्तावा करण्यापेक्षा त्यांच्याकडे काहीही उरत नाही म्हणून एक वेळेस निर्णय चुकला तरी चालेल परंतु निर्णय घेण्याची हिंमत मात्र तुझ्या मध्ये असायलाच हवी प्रत्येकाच्या निर, प्रत्येकाचा निर्णय चुकतोय असं नाही आणि सगळेच निर्णय बरोबर असतात असंही नाही जर तू घेतलेला निर्णय हा तुझ्यासाठी योग्य ठरेल तुला ठाऊक आहे आणि इतर कोणाचाही कोणाचंही त्यामुळे नुकसान होणार नाही ना हे देखील तुला ठाऊक आहे तर नक्कीच तू तो निर्णय घे पण जेव्हा तुझा निर्णय हा शुद्ध शुद्ध असतो पवित्र असतो कुणालाही त्रास देण्याचा नसतो तेव्हा तू देखील कशा पद्धतीने घडवून आणायचा ही जबाबदारी आम्ही उचलतो म्हणून निर्णय घेताना सतत आमचं नामस्मरण कर आणि तुझी चांगली कर्म करत राहा निश्चितच तू घेतलेला निर्णय हा यो, योग्यच ठरेल इथे प्रत्येक जण प्रतिष्ठा मिळवण्याचे काही गडबडीत असतो पण प्रतिष्ठा म्हणजे एक भाग्य रूच कधी योग्यता नसताना मिळत मिळत तर कधी चूक नसताना मिळूनही जात असता चूक नसताना मिळूनही जात असताना मिळू नको चूक नसताना मिळूनही जात असताना मिळू नको नसताना खचू नको मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसते म्हणून लहान लोकांना लहान गोष्टींना लहान कामाला कमी समजण्याची चूक तू कधीच करू नको आणि अहंकाराला मनामध्ये तू स्थान देखील तू कधीच देऊ नको अरे अरे तू कितीही हुशार असला तरीही तुझ्या मध्ये जेव्हा अहंकार येतो तेव्हा मात्र तुझ्यासोबत आम्ही कधीही राहत नाही आणि ज्याला अहंकार होतो तो तो खाली आ, आप आपटल्याशिवाय राहत नाही म्हणून म्हणून म्हणूनच तू प्रगती निश्चितच कर तुझी प्रगती करताना आम्ही तुला मार्गदर्शन करू आम्ही तुला योग्य तो सल्ला देखील देऊ पण जर तुझ्याकडे अहंकार येत असेल तर मग तुझ्या बाजूने आम्ही कधीही उभे राहू शकत नाही हे सदैव लक्षात ठेव अहंकारामुळे स्वतःची मान तू कधीही उंचावर ठेवून नेऊ नको कारण जिंकणारा सुद्धा सुवर्ण पदक मान वाकवूनच घेतो म्हणून आकाशात झेप घेणे घ्यायची स्वप्न पाहायची पण पाय मात्र जमिनीशी रोखून ठेवायचे मग आम्ही देखील तुझी साथ कधी सोडत सोडत नाही अरे तू तु फक्त तुझ्या मनाला एकच सांग की तुझ बोट तुझ्या स्वामींनी पकडलेलं आहे म्हणून तू चुकीच्या मार्गावर जाऊ शकत नाही आणि जर तुझा तुझा, तुझा साथी मी आहे तर तुझ्या जीवनाची गाडी आम्ही चालवतो आणि या दिशेला आयुष्याचा रथ आम्ही घेऊन जाणार आहोत ही दिशा नक्कीच तुझ्यासाठी मोलाची ठरणार आहे कधी कधी संकट रूपी खड्ड्यांना सामोरं जावं लागतं पण तरी अशा परिस्थितीत जर तुझी स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे तर घाबरतोस कशाला त्याची तू परवा अजिबात करू नकोस इतिहासात आमची ख्याती आहे ज्याचा सारथी ज्याचा सारथी आम्ही झालो त्याचा विजय निश्चित आहे त्याचा विजय निश्चित आहे म्हणून तू तु, तुझी कर्म चांगली करत राहा आणि सोबत तुझी मेहनत करत राहा मग अशा वेळेस आम्ही देखील आमच्या भक्तांना एकच सांगू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे भिऊ नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे तर स्वामी भक्त आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद